नमस्कार, माझे नाव कृष्णा संतोष दंडनाईक आणि मी तुमच्यासमोर एक प्रेम कविता सादर करत आहे, ज्याचं नाव आहे गुलाबी थंडी. सुरू करतो. येशील का असशील का, येशील का असशील का या गोड गुलाबी थंडीत, येशील का असशील का या गोड गुलाबी थंडीत, सामावून जाऊ तू अन मी, सामावून जाऊ तू अन मी आपल्याच अनोख्या धुंदीत. येशील का असशील का, धावशील का भावशील का, धावशील का भावशील का माझ्या मनी राहताना, धावशील का भावशील का माझ्या मनी राहताना, अलगद सुटेल गंध तुझा माझ्या मनी धावताना, हरवून जाईल मीही जरासा तुझ पाहून हसता. हसवून जाशील या थंडीत, हसवून जाशील या थंडीत, मधुरस जाशील सांडीत, हसवून जाशील या थंडीत, मधुरस जाशील सांडीत, येशील का असशील का या गोड गुलाबी थंडीत, सामावून जाऊ तू मी आपल्याच अनोख्या धुंदीत. येशील का असशील का, ठेवशील का मिरवशील, ठेवशील का मिरवशील का विश्वास मनी जरासा, ठेवशील का मिरवशील का विश्वास मनी जरासा, घट्ट करशील प्रेमाने त्याचा बंध जरासा. ठेवशील का मिरवशील का विश्वास मनी जरासा, घट्ट करशील प्रेमाने तू नात्याचा बंध जरासा, हरवून जाईल मीही जरासा तुझ पाहून हसता. करशील का जवळ मला, करशील का जवळ मला तू प्रेमाने सांधित, करशील का जवळ मला तू प्रेमाने सांधित, येशील का असशील का या गोड गुलाबी थंडीत, सामावून जाऊ तू मी, सामावून जाऊ तू मी आपल्याच अनोख्या धुंदीत. येशील का असशील का. धन्यवाद.